सर्वांना बुद्ध जयंती आणि वैशाखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय. सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण नवीन विषय घेऊन आलो आहोत. आजचा विषय आहे वैशाख पौर्णिमा. हे ऐकताच सर्वांना असे वाटेल यात काय नवीन, परंतु याच वैशाख पौर्णिमेची जगातील बहुतेक देश खूप आतुरतेने वाट पाहतात. श्रीलंकामध्ये तर एक महिना अगोदरच रोषणाई व सजावट केली जाते. या वैशाख पौर्णिमेची तारीख ही प्रत्येक देशात वेगवेगळी असते. 2024 सालची तारीख पुढीलप्रमाणे असते. चीन, हाँगकाँग, दक्षिण कोरिया, व्हिएतनाम, फिलिपिन्स आणि पूर्व आशियामध्ये ही तारीख 15 मे होती. बांगलादेशमध्ये ही वैशाख पौर्णिमा 15 मेला साजरी केली जाते. सॉरी, केली जाते नाही, केली आहे 2024मध्ये. मलेशिया, म्यानमार, सिंगापूर, थायलंड येथे 22 मे रोजी बुद्ध पौर्णिमा साजरी होणार आणि 23 मे रोजी भारत व नेपाळमध्ये बुद्ध पौर्णिमा साजरी होणार. तिबेट, मलेशिया, सिंगापूर, इंडोनेशिया येथे 26 मे रोजी वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा साजरी होणार. वैशाख पौर्णिमेलाच vassako असेही म्हणतात. वैशाख पौर्णिमा नक्की का साजरी केली जाते व या दिवशी काय महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत यावर चर्चा करण्या अगोदर आपण चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती धर्मावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा, दृष्टिकोन समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्ध व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. वैशाख पौर्णिमेला तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता, म्हणून या पौर्णिमेला खूप महत्त्व असून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती, वैसाखी, वैसाख असेही म्हटले जाते. संपूर्ण जगाला मानवतेचा व शांततेचा संदेश देणारे महामानवाचा जन्म आपल्या देशात झाला असून आपण या दिवसाच्या आनंदापासून कोसभर दूर आहोत. कारण जगाने भारत देशाकडून काय घेतले याची कल्पनाच आम्हाला नाही. तथागत गौतम बुद्धांच्या जीवनात वैशाख पौर्णिमेला जेवढे महत्त्व आहे तेवढे इतर पौर्णिमेला नाही, कारण याच पौर्णिमेच्या दिवशी 5 महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. ते पुढीलप्रमाणे पाहू. पहिली घटना, कपिलवस्तू नगरीतील महाराज शुद्धोधन आणि त्यांची पत्नी राणी महामाया ही गरोदर होत.
पहिली घटना अशी झाली आहे, कपिलवस्तू नगरीतील महाराज शुद्धोधन यांची पत्नी राणी महामाया गरोदर होती. जेव्हा तिचा प्रसूतिकाळ जवळ आला तेव्हा तिने तिच्या माहेरी देवदह येथे जाण्याची इच्छा व्यक्त केली असता देवदह कपिल व कपिलवस्तूपासून देवदह हे कपिलवस्तूपासून पूर्वेकडे 18 किलोमीटर अंतरावर आहे. तेव्हा शुद्धोधन राजाने नोकर, चाकर, दासी, पालखी, अंगरक्षक, हत्तीचालक सर्वांसोबत राणी महामायेला पाठवले. जाताना नेपाळ आणि देवदाह यांच्यामध्ये घनदाट जंगल लुंबिनी नावाचे होते. या लुंबिनी वनातच प्रसूती वेदना होऊ लागल्या आणि विशाखा नक्षत्र मंगळवार वैशाख पौर्णिमेला इसवी सन पूर्व 563ला सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. हा दिवस 20 शाक्य संवत 68चा होता. दुसरी घटना अशी घडली आहे, ज्या दिवशी लुंबिनीमध्ये राजपुत्र सिद्धार्थाचा जन्म झाला त्याच दिवशी कपिलवस्तू नगरीच्या शेजारील कोलीय राजाच्या राज्यात दंडपाणीच्या राजमहाली यशोधरा नावाच्या राजकुमारीचा जन्म झाला. सिद्धार्थ आणि यशोधरा हे एकाच वयाचे होते. याचप्रमाणे सिद्धार्थाचा रथचालक छन्न याचा जन्मसुद्धा याच दिवशी झाला. तसेच सिद्धार्थ गौतमाचा प्रिय घोडा कंतक याचा जन्मही याच दिवशी झाला. तिसरी घटना अशी आहे, रीतिरिवाजानुसार राजकन्येशी विवाह करण्यासाठी यशोधराने स्वयंवराचा प्रोग्राम ठेवला होता. सिद्धार्थ गौतम यांच्या मावशीच्या म्हणजे गौतमी हिच्या सांगण्यावरून भाग घेऊन आपली सर्व गुणांची त्याने प्रचिती दिली, जसे लिपिज्ञान, संख्याज्ञान, धनुर्विद्या, काव्य, व्याकरण, इतिहास, ज्योतिष्य, संख्या यासारख्या विद्या दाखवून सर्वांना त्याने खुश केले आणि स्वयंवरात विजय प्राप्त केला. राजपुत्र सिद्धार्थ आणि राजकन्या यशोधरा यांचा मंगलपरिणय म्हणजे विवाह ज्या दिवशी झाला तो दिवस हा वैशाख पौर्णिमेचाच इसवी सन पूर्व 547 हा होता. चौथी घटना अशी आहे, संपूर्ण जगातील दुःखाचा नाश करण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने घर, संसार, धनसंपत्ती, सर्व ऐशोआराम यांचा त्याग करून संन्यासाचे कठोर जीवन अंगीकारले. खूप ध्यान साधना केल्यानंतर अंतिम त्यांना जगाच्या कल्याणाचे व दुःखाच्या कारणाचे सत्य उमगले. सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्त झाले तेव्हा त्यांचे वय अवघे 35 वर्ष होते आणि तो दिवस होता इसवी सन पूर्ण 528 बुधवार वैशाख पौर्णिमेचा.
सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त नंतर त्यांना तथागत, भगवान, अरहंत, सन्मासम संबुद्ध या नावाने सुद्धा ओळखले जाऊ लागले. तथागत म्हणजे जो जसे बोलतो तसेच आचरण करतो. भगवान या शब्दाचा अर्थ भगवा अधिक वान, भग्न म्हणजे नाश आणि वान म्हणजे दुर्गुण, म्हणजे सर्व दुर्गुणांचा त्याने नाश केला होता. अरहंत म्हणजे अस्तित्वात नाही त्यावर विश्वास न ठेवणे आणि जे अस्तित्वात आहे त्यावर विश्वास ठेवणे. सन्मासन म्हणजे एक परिपूर्ण व्यक्ती होय. पाचवी घटना अशी आहे, तथागत गौतम बुद्धचे महापरिनिर्वाण दिवस झाला. महापरिनिर्वाण झाले तो दिवस देखील वैशाख पौर्णिमेचाच होता. संपूर्ण जगाला ज्याने प्रेम, करुणा, शीलचा संदेश दिला, सर्वांना त्यांच्या दुःखाचे कारण समजून सांगितले, या भूतलावर कोणी दुःखी असेल तर त्याने काय केले पाहिजे हे सांगितले. संपूर्ण विश्वाला दुःखातून मुक्त करण्याचा मार्गदाता असल्यामुळे या दिवशी कोणी महापरिनिर्वाण दिन साजरा न करता बुद्ध जयंतीलाच प्राधान्य देताना दिसतात. मंडळी, आजच्या चर्चेला ही थोडक्यात आणि बहुतेक जणांना माहीत असलेली माहितीसुद्धा तुमच्यासमोर मांडली. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध जयंती आणि वैशाख पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय. धन्यवाद.